तुम्ही कधी इतके मोठे प्रेम अनुभवले आहे का की ते तुमच्याबद्दल सर्व काही बदलून टाकते? ही अडेल नावाच्या मुलीची आणि ती खरोखर कोण आहे हे शोधण्याच्या तिच्या प्रवासाची एक साधी पण मोठी गोष्ट आहे. अडेल ही हायस्कूलमध्ये जाणारी मुलगी आहे, जी नुकतीच प्रेम आणि तिला काय हवे आहे हे शिकायला लागली आहे. ती मुलांबरोबर डेटवर जाते, तो खास संबंध अनुभवण्याचा प्रयत्न करते, पण प्रत्येक वेळी काहीतरी कमी असल्यासारखे वाटते. एक दिवस ती रस्त्यावरून चालत असताना तिला चमकदार निळ्या केसांची एक मुलगी दिसते. या मुलीचे नाव एम्मा आहे आणि त्या एका जलद दृष्टिक्षेपात अडेलला तिच्याबद्दल अचानक तीव्र आकर्षण जाणवते. एम्मा अडेलपेक्षा मोठी आहे आणि आर्ट स्कूलमध्ये जाते. ती आत्मविश्वासाने भरलेली आहे आणि तिला काय आवडते हे तिला माहीत आहे. त्यांचे मार्ग नंतर एका बारमध्ये पुन्हा एकत्र येतात जो वेगवेगळ्या लोकांसाठी असतो. त्या बोलू लागतात आणि लवकरच अनेक रहस्य आणि विचार सामायिक करणाऱ्या चांगल्या मैत्रिणी बनतात. ही मैत्री खूप खोलवर वाढते, एक असे प्रेम जे अडेलच्या जगाला अगदी नवीन आणि रंगांनी भरलेले बनवते. अडेलचे कुटुंब आणि शाळेतील मित्रांना एम्माबद्दलची तिची ही नवीन खोल भावना पूर्णपणे समजत नाही. त्यांना वाटेल किंवा ते काय म्हणतील याची तिला काळजी असल्याने आपल्या प्रेमाबद्दल त्यांना सांगणे तिला कठीण वाटते. काही काळ अडेल आणि एम्मा खूप आनंदी असतात, त्यांच्या स्वतःच्या प्रेमळ जगात एकत्र राहतात. ते त्यांच्या सर्व आशा, त्यांची स्वप्ने आणि त्यांचे शांत, गुप्त क्षण सामायिक करतात. एम्मा अडेलला जगाकडे अधिक खुल्या, अधिक कलात्मक पद्धतीने पाहण्यास मदत करते. अडेल, जी शिक्षिका होण्याचे स्वप्न पाहते, ती एम्माच्या खूप व्यस्त जीवनात एक साधी, उबदार भावना आणते. पण जसजसा वेळ जातो, तसतसे त्यांचे जीवन आणि त्यांच्या इच्छा वेगवेगळ्या दिशेने खेचू लागतात. एम्माला तिचा वेळ इतर कलाकारांसोबत घालवायचा आहे आणि मोठी, महत्त्वाची कला निर्माण करायची आहे. अडेल तिच्या शिक्षिकेच्या नोकरीत आनंदी आहे, पण तिला एम्माच्या व्यस्त, सर्जनशील जीवनातून अधिकाधिक वगळले जात असल्यासारखे वाटते. तिला असे वाटते की ती फक्त बाजूला राहून एम्माचे यश पाहत आहे. त्यांच्या दैनंदिन जीवनातील ही भिन्नता त्यांच्यामध्ये एक लहान, शांत जागा निर्माण करू लागते. अडेलला एकटेपणा जाणवतो आणि या एकटेपणामुळे ती अशा ठिकाणी आराम शोधायला जाते जिथे तिने जाऊ नये. अडेल एक वाईट निवड करते आणि तिच्या कामातील दुसऱ्या व्यक्तीसोबत वेळ घालवते. हे एक मोठे रहस्य आहे आणि ही अशी चूक आहे जी एका खास प्रेमाला तोडू शकते. नंतर एम्माला अडेलच्या चुकीबद्दल कळते आणि या बातमीमुळे खूप मोठे आणि दुःखद भांडण होते. अडेलच्या कृतीमुळे एम्माला खूप वेदना होतात आणि त्यांना वाटते की त्यांचे बंधन कायमचे तुटले आहे.
खूप राग आणि वेदनेच्या क्षणी एम्मा अडेलला त्यांचे घर सोडून जाण्यास भाग पाडते. अडेलसाठी हा सर्वात कठीण क्षण असतो, कारण तिने तिच्या संपूर्ण जगात असलेल्या व्यक्तीला गमावले आहे. अडेल एकटी राहते, रडते आणि तिने जे केले त्याबद्दल तिला खूप पश्चात्ताप होतो. तिने पुढची काही वर्षे आपले जीवन पुन्हा एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्यात घालवली, पण एम्माला गमावण्याची वेदना तिच्यासोबत राहते. ती तिच्या तरुण विद्यार्थ्यांना शिकवत राहते, त्यांना तिचे सर्व हृदय आणि काळजी घेण्याची ऊर्जा देते. पण रात्री ती अजूनही एम्माचे, निळ्या केसांचे आणि त्यांनी सामायिक केलेल्या प्रेमाचे स्वप्न पाहते. ही गोष्टी पूर्वीसारख्या होतील या आशेने तिने काही वेळा एम्माशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. आता एक यशस्वी कलाकार असलेली एम्मा खूप उशीर झाला असल्याचे सांगून अंतर ठेवते. नंतर त्या दोघींनी एका कॉफी शॉपमध्ये शेवटच्या शांत संभाषणासाठी भेटण्याची तयारी दर्शवतात. अडेल तिच्या सर्व भावना व्यक्त करते, एम्माला सांगते, माझे अजूनही तुझ्यावर प्रेम आहे. मी नेहमीच प्रेम करत राहील. एम्मा शांत दुःखाने ऐकते पण स्पष्ट करते की त्यांच्यात असलेले ते खोल, खास प्रेम आता तिच्यासाठी संपले आहे. ती म्हणते, मला तुझ्याबद्दल कोमलता आहे, पण मला आता प्रेम जाणवत नाही. हे अंतिम संभाषण एक वेदनादायक, प्रामाणिक निरोप असतो आणि अडेलला शेवटी समजते की त्यांचा एकत्र वेळ संपला आहे. ज्या प्रेमाने तिचे आयुष्य बदलले होते, ती आता एक आठवण बनली आहे. अडेल त्या आठवणीला श्रद्धांजली म्हणून एक सुंदर निळ्या रंगाचा ड्रेस घालून कॉफी शॉपमधून आणि एम्मापासून दूर निघून जाते. ती आता तिच्या स्वतःच्या मार्गावर आहे, अधिक मजबूत आणि अधिक जाणकार झाली आहे. ती अजूनही थोडी दुःखी आहे, पण तिने आयुष्याचा सर्वात मोठा धडा शिकला आहे. तिला माहीत आहे की जरी प्रेम संपू शकते, तरीही ज्या व्यक्तीने तुम्हाला बनण्यास मदत केली, ती व्यक्ती तुमच्यासोबत कायम राहील. हा चित्रपट आपल्याला दाखवतो की पहिले प्रेम नेहमी टिकणारे प्रेम नसते, पण तेच प्रेम आपल्याला खऱ्या अर्थाने कसे जगायचे आणि कसे अनुभवायचे हे शिकवते. हा गोंधळात टाकणारा आणि हृदय तुटलेला असला तरीही स्वतःला शोधण्याबद्दलची एक गोष्ट आहे. दुसऱ्या व्यक्तीच्या जवळ राहण्याची इच्छा असलेल्या साध्या भावनेबद्दलची ही एक शांत पण मोठी गोष्ट आहे. प्रेम आणि जीवनातील बदलांच्या या गोष्टीसाठी धन्यवाद. तुम्हाला अशाच साध्या गोष्टी अधिक हव्या असल्यास कृपया MarathiRepo ला लाईक आणि फॉलो करा.